नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो जवळ शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो आज दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस वार रविवार असते मित्रांनो. रविवारी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात जवळ या ठिकाणी शेतकऱ्या शेळ्या येतात, व्यापाऱ्या शेळ्या येतात मित्रांनो. हा शेळी जवळ शेळी बाजाराचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. बारके बकरी पण आलेली आहेत मित्रांनो, शेळ्या पण आलेल्या आहेत, व्यापाऱ्या शेळ्या आल्या आहेत, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला मी काय किंमत आहे शेळीचा आज आजचा जवळ बाजारभाव काय आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी पाहू शकता शेळी मित्रांनो. काय सांगली का किंमत तिची?
सांगितले वीस हजार.
वीस हजार का? पहिला रो आहे का?
हो, पहिल्या रुपये.
पहिला रो आहे मित्रांनो. दोन पिल्ली आहे तिच्या खाली. वीस हजार रुपये किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
आमच्या पैसे मोबाईलच नाही की मला काय.
मोबाईल नाही का? ठीक आहे. तर काय सांगली हो किंमत तिची? सतरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या इथं नाही.
तिसरा वितान आहे. आता गाभण आहे ना? तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस ऐंशी चौसष्ट शहाऐंशी.
हां, किंमत थोडी कमी रमी होईल ना किंमत?
होईल की.
तर मित्रांनो शेतकरी शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिसऱ्या वितान शेळी आहे, आता गाभण आहे. बाबा काय सांगली याची किंमत?
ते बावीस हजार.
दोन्हीची का?
हा, दोन्ही.
दोन्हीची बावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. मग काय सांगली याची किंमत? पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. काय सांगली बाबा किंमत याची?
चौदा हजार रुपये.
चौदा हजार. गाभण आहे का?
नाही नाही, खाली.
खाली आहे का? तर फोन नंबर सांगतो का तुला?
हो, ब्याण्णव चौऱ्याऐंशी चोपन्न एकोणपन्नास त्रेचाळीस.
सांग फोन नंबर. तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे. खाली आहे, दुधाची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी बकरी पण आली बारके. कोणाला बारके बकरी पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये भेट द्या. या क्वालिटीमध्ये तुम्हाला पिली भेटून जातील.
मग मग केलेली आहे.
नेमकंच मित्रांनो बाजार भरायला सुरुवात झालेली आहे.
किती आणले शेळ्या?
सहा आणले सहा.
सहा आणलेत का? तर पाहू शकता मित्रांनो, पितळे काकांनी सहाशे आणले आहेत आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये. का काय सांगली याची किंमत?
हिचे साडेतेरा हजार.
साडेतेरा हजार किंमत सांगायला तर गाभण आहे का? दुधाची आहे मित्रांनो, दुधाची पाहिजे असेल तुम्ही शेवटला नंबर पण विचारतो. याची काय सांगली काका किंमत?
हिचे अठ्ठावीस हजार दोन किलो.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो, अठ्ठावीस हजार किंमत सांगायला. हे दोन पिल्ले आहेत का? हे दोन पिल्ले आहेत, पाठबकरा आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची, एक नंबर आहे. अठ्ठावीस हजार ना? अठ्ठावीस हजार किंमत सांगायला तर कमी रमी होय ना? हिची काय म्हणली का?
हिचे साडे सोळा.
साडे साडे सोळा हजार किंमत सांगायला तर कमी रमी होय ना याची पण? गाभण आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
तर मित्रांनो कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला भेटतील, नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग काका काय चालेल, काय सांगली किंमत याची?
तिचे साडेतेरा.
साडेतेरा हजार किंमत सांगाल तर गाभण आहे का?
नाही नाही, पिले सडी आहे ते.
सडी आहे, दुधाची आहे मित्रांनो. आणि काका पलीकडची काय सांगली किंमत?
तिला बकरा आहे.
बकरा आहे का? हिची काय किंमत म्हणली?
तिचे एकोणीस.
एकोणीस हजार किंमत सांगाल तर हिच्या खाली बकरा आहे.
हो हो
पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर कमी रमी होईल ना सौद्या म्हटल्यावर?
होते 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 होते.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस.
हां हां. तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे, नवट पाटी पाहिजे असेल तर काकाला तुम्ही संपर्क करा, नंबर दिला आहे त्या नंबरवर.
चांगला ती माल बघायले.
का काय सांगली किंमत तिची?
सौदा चालू, सौदा व्यवहार चालू आहे का?
सौदा चालू आहे का? यावर चालू आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहू शकता.
हा, हे पिले बघा तुम्ही, शेळी बघा.
या शेळी सौदा चालू आहे.
विचारला माहिती बघा, म्हणजे भावून गेला लागालो.
हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. काका तुम्ही काय सांगली किंमत?
हा बघा ही, हा हा बघा हिला बकरी दोन्ही बी.
तुम्ही किंमत हा
शेळी चांगली आहे ती.
बावीस हजार रुपये किंमत सांगते.
हा,
किंमत बाईस सांगायची तर साडे सतरा मागितली.
बावीस सांगायली आहेत.
बाईसला सोडली.
बावीस हजार किंमत सांगाय, बावीसला सांगायला तर सतरा हजार मागायला मित्रांनो. सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता लाईव्ह
माहिती तुम्ही मग म्हणसाल खरं. तिला बकरी दोन्ही पिला बी शेळी दूध इतका तिला म्हणलं तुम्हाला.
काय?
बरं काय तुमच्या मना मना बरं काय मला मला येणार बाजारला आणि मग सांगायचा एवढं रेगू नका होता की माहिती बा.
आकाश सूर्यवंशी.
अहो खरी ना अठरा हजार शेळी तुम्ही कसं रेगाले, तुम्ही एवढं सौदा काय करायला तुम्ही असं? बरं एक काम करा, तीस या चल जाऊ दे. ती एकोणीस तो ती एकोणीस तो
तर मित्रांनो पाहू शकता जवळ शेळी बाजाराचा सौदा कसा असतो, व्यवहार कसा असतो समोर तुम्ही पाहू शकता.
अहो भाऊंच्या पाठ नाट लावू नका उगा.
आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले लाईव्ह सौदे आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
पळायचे तुम्ही सौदा करा, सौदा करा सोडून त्या बोला इकडे बोला तिला.
मुद्रा आहे फक्त म्हणलं बरं म्हणता राहू दे. बरं काय शेवट तुमची अठरा राहू द्या आणि मग राहू द्या एकवीस. शेवट काय बोलू आणणार बोलू माई बाजा लबाड बोलू तुम्हाला. एक तुमच्यासाठी गणेश फेरी टाकवात सकाळी सकाळी चहा पिऊन म्हणत एवढ्याला ठोकाकडे एकोणीस हजार शंभर रुपये दिली शेतकऱ्यापासून. एकोणीस हजार शंभर रुपये दिली. लक्ष्मी शपथ तुम्हाला गणेश बोलू तुम्हाला मी शेळीचं हा नेल्यावर तुम्ही नाव घ्या शेळीचं त्याच्या पिलीची चाल बघा दहा पंधरा हजारला एकेसला ठोकतो म्हणलं. बरं दाजी भरती ना तुमच्याकडे फक्त द्यायची तुम्हाला मुदल शेळी चालू पण नाही.
अहो दाजी तुम्हाला तुम्हाला पाचशे खर्च तुम्हाला एवढं आम्ही स- सांगितलं होतं, इकडे पाहिजे हे पिले पा शेळी पा.
पाचशे खर्च झाला मुदल शेळी चालू. हा गेलं सांगितलं मी खरं ते
अहो शेळी जायचं तुम्ही माणसाला माझ्या खरं शेळी शेळी सायकडे.
तुमच्या मनाने बोला काय जाऊ दे. अहो मी त्याला खरं सांगितलं होतं आधी. त्याला विचार आधी
अरे माझ्या दोन्ही बकरी दिला पाड बकरी नाही या.
माणूस नाही म्हणलं नाही हा काय शेवट म्हणा बरं चला जाऊ दे जाऊ दे तुमच्यासाठी मुदल करतोय जाऊ दे तुमच्यासाठी मुदल करतो दे म्हणा तुमच्यासाठी एकदा मुदल करतो. भाऊंच्या पारी फक्त नाट लावू नका मला जाऊ द्या. हा म्हणा बरं तुमच्यासाठी मुदल करतो जाऊ द्या मुदल करतो तुमच्यासाठी
मी तर तिकडे गेलो नाही काय नाही.
म्हणून तुम्हाला शेळी द्यालो मी बस काय तुमच्यासाठी मुदल तुमच्यासाठी मुदल करतो जाऊ दे.
आजी आजी तुमच्या जागी.
आज मुदल बी व्हायला हो पैसे चाळीस शेळीमध्ये.
नाही इमानदारी लबाड ही तुम्हाला मी सांगू ना नाही खरंच खरंच सांगतो तुम्हाला फक्त पाचशे जाऊ द्या फक्त पाचशे होता दोन तीन तुम्हाला तुम्हाला म्हणलं का मी अहो घेणार बोला घेणार वस्तू बी चांगली ना घेणार बोला तुम्ही चांगली घेऊन द्याले ना ते ते सोडून द्या अठरा. हा म्हणा अहो दाजी म्हणा हो त्याला खरं ते सांगितलं मी. हा काय त्याला वीसला म्हणा म्हणलं नाही त्याला म्हणलं एकोणीस आणली होती फक्त पाचशे द्या साडे एकोणीसला घ्या म्हणलं. हा बरं काय शेवट जाऊ द्या बरं तुमच्या मनाने मला चला जाऊ द्या नाही ते अठरा सोडून द्या तुमच्या मनाने बोला जाऊ द्या तुमच्या मनाने बोलता काय इतके मनात येतो कडे दाजी म्हणा जाऊ द्या म्हणा ते म्हणले अठरा सोडून द्या तुम्ही आणि मी बी साडे एकोणीस सोडून देतो चला जाऊ द्या म्हणा जाऊ द्या.
तर मित्रांनो, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. समोर पाहू शकता सौदा चालू आहे.
अहो दाजी दलाल खातं चार पाचशे रुपये शेळी बस्तर घेऊन देतोय जरा चांगलं डोळे चांगलं घ्या पैशाकडे बघू नका तुम्ही
व्यापाऱ्याने सांगली मित्रांनो वीस हजार रुपये आणि शेतकरी म्हणाले तर अठरा हजार रुपये किंमत.
अहो दाजी हे बकरी पा कोणते
सौदा चालू आहे.
हजार पाचशेकडे बघू नका हे तुम्हाला ती घेतो अठराला ती घेता का अठराला?
हातातून हे बकरी पा तुम्ही हातात आहे मग हे पा कसे आहेत का बकरी? आणि मग काय काय हा, काय वाळ आहे तिला तुम्हाला काय सांगू आम्ही खरी सुद्धा नाही हो.
हा मग तुम्ही घ्या ना हजार पाचशेकडे
या शेळी सौदा चालू आहे मित्रांनो.
शेळीमध्ये पैसे चालेल आहे तुम्हाला काय सांगू.
हे माणूस खाणार असल्या तुम्हाला बावीसला घेऊन तरी असते ना.
हा बकरी दोन दोन शेळी.
हा म्हणा हा तुमच्या मनात मारा चला जाऊ द्या.
बरं जाऊ दे, ऐका काय बरं ऐका त्या घामून ऐका. तुमचे अठरा कोटी, आमचे साडे एकोणीस कोटी. एकच बोला असे ते नाही तर तुम्ही तिकडे आम्ही इकडे खटकन बोला.
हा तुमच्या मनात मारा ठोका मारा जाऊ द्या.
तुम्हाला मागवतो का म्हणले अठरा ना आमचे साडे एकोणीस कोटी न्यायची केवढ्या तुम्हाला? तुम्ही म्हणा ना आम्ही देवा. तुम्ही तुम्ही फक्त शब्द काढा आणि आम्ही शेठ ठोकाव.
हा ते म्हणून तर मला
तुम्ही म्हणा फक्त एकदा म्हणा, तुम्ही एकदा फक्त
हा ते बकरी दोन्ही बी
हो काका
तुम्ही म्हणा ना आम्ही शेठ द्यावा.
म्हणा.
शेळी गेली तिकडं.
तुम्ही म्हणा तुम्हाला दोन्ही बकरे शेळीला
हा
ए भैया शेळी गेली म्हणा तुम्ही.
आमचे खरेदी नाही तर खोटं बोललो तुम्हाला अठराशे. अरे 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 ये ये अरे नाही भाई आणि ते शेळ्या भैया आमची खरेदी नाही रे, पैसे द्यायचे आहे शेळीमध्ये काय चाललं
खरे हा
सौदा चालू आहे समोर मित्रांनो, पाहू शकता.
ते माझ्या सराला लागल्या बरोबर शे बावीस लागले ते नाही ते म्हणा.
आलाय लवकर ते अवघड सगळं सगळं भावली करायची मग जायची आहे तुम्हाला.
हा अहो इतकं राहू नका शंभर दोनशे नाही. वस्तू घ्याल तुम्ही, कोणती वस्तू घ्याल तुम्ही शंभर दोनशे करताय बघा.
अरे भैया मुदल बी होणार रे एकोणीसशे खरेदी आहे, काय सांगा तुला.
तुम्ही विचारा गेला शंभर दोनशे करता लंगडू नका. होय शंभर दोनशे करता लंगडू नका. साडे एकोणीस नका ना मुदलची ठोकतो चला जाऊ द्या. एकोणीसला एकोणीसला जेवढ्याला का मी आता जेवढा शेवट जाऊ द्या मला द्यायची शेळी. ते म्हणले अठरा शंभर. हा होय म्हणता का जाऊ द्या.
अरे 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 हे भैया ती शेळी आणले रे, ही ही गोपावली आमची.
केवढ्या ठोकू
इथे माशी मार्केट असते का?
तुम्ही विचारा एकदा एकदा विचारा मला घाटा आला तुम्हाला दाजीला ती शेळी द्यायची मला. हा बरं इकडे पळू नका पळू नका. शेळी चांगली आहे तुम्ही घेऊ नका पळू नका. ही जात नाही एवढा सौदा काठीवर जाते काय बोलले बरं मला नका आता तुम्ही आता काय बोलू नका बघा. हा आता काहीच बोलू नका फक्त पाचशे घाटा करून द्या मुदल. फक्त पाचशे घाटा करून द्या. हा दे रे जाऊ दे दे रे पैसे जाऊ दे द्या पैसे. इमानदारी काय पूर्ण पाचशे घाटा करून दे शेळी.
साडे अठराला सुद्धा झाला.
साडे अठराला का?
दोन बोकड आहे.
काका ठोका की आता,
दे रे, दे रे.
काका ठोका आता.
युट्यूबर आहे ठोका.
ही दिली बघा साडे अठरा जाऊ द्या.
साडे अठराला मित्रांनो शेळी सुटलेली आहे, पाहू शकता. समोर हिच्या खाली दोन बकरे आहेत.
ये कोणतं गिऱ्हाईक रे हो युट्यूबवर. ए भैया ती शेळी आणली.
कोणती आहे?
हिला बी दोन बकरी येतात.
हिला दोन बकरी आहेत, हिला दोन बकरी आहेत, तिला दोन बकरी आहेत.
तर मित्रांनो पाहू शकता समोर शेळीचा सौदा झालेला आहे, साडे अठरा हजार सुटलेली आहे. हिच्या दोन बकरी आहेत मित्रांनो. कोणी व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हिला दोन बकरी आली.
असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
ना चांगलं म्हणून तुम्ही आहे रोजचे येता बारा जवळ.
बस बस.
का काय सांगली किंमत तिची? पंधरा हजार का? पहिला रो आहे का? गाभण आहे? पंधरा हजार किंमत सांगाल मित्रांनो. काका नाव काय तुमचं?
जवळा बाजार.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी अडतीस अडतीस.
तर कमी रमी होईल ना किंमत तिची? तर मित्रांनो सौद्या बसल्या कमी रमी किंमत होईल. पहिला रूपाट आहे, गाभण आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा काय सांगली किंमत तिची?
इथे बोला रोड.
हां, पंचवीस हजार किंमत सांगायला तर किती पहिले होता नाही का?
नाही, तिसऱ्यांदा.
तिसरा वितान आहे मित्रांनो. होंडे जाती शेळी आहे. पंचवीस हजार किंमत सांगेल ना? पंचवीस हजार किंमत सांगेल. तर दादा नाव काय तू?
सुनील जोड पिंपरी.
हां, गाव कोणतं आहे? काय आपलं तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी चोवीस शहाऐंशी त्रेसष्ट.
हां, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी कमी रमी होईल ना?
कमी रमी देऊन टाकू वीस पर्यंत.
वीसपर्यंत देऊन टाकू म्हणून मिळेल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली किंमत त्याची? किंमत काय सांगली? बारा हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. बारा हजार किंमत सांगाल तर तुमचा फोन नंबर सांगता का?
ब्याऐंशी बासष्ट नव्याण्णव त्रेचाळीस सत्याऐंशी.
हां हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर पहिला रूप आट आहे, गाभण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता दुधाची आहे ना का?
हा, दुधाची पिली.
दुधाची आहे मित्रांनो, पिल्ली विकलेली आहे. तर काय म्हणली किंमत तिची का?
त्याची पंधरा हजार.
पंधरा हजार किंमत सांगायली. किती वितान आहे?
दुसरा येतात
दुसरा वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सात आठ आहे बघा इकडे पण.
सात हातामध्ये पाठ आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
हां, किंमत कमी रमी होईल ना?
हो, होईल ना.
तर कोणाला मित्रांनो दुधाची पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
फायनल तेरामध्ये देऊ बा, तेरामध्ये देऊ फायनल.
तेरा हजार किंमत सांगायला तर
किंमत पंधरा आहे, तेरामध्ये सोडू. शेळी पाहतो मी या बघा.
नका सोडू, राहू दे राहू दे. तर मित्रांनो मागालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती तीन महिन्याची पिल्ली पाहिजेत म्हणून. तर समोर पाहू शकता तीन महिन्याची पिल्ली आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो, काय किंमत आहे किंमत पण विचारतो. काय दादा याची काय किंमत आहे?
सांगायचे साडेचार
साडेचार का? तर साडेचारच्या जवळपास सगळे पिल्ली येत नाही.
साडेचार तीन अडीच हजार.
हां, तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणचाळीस तिरसष्ट.
हां, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तीन महिन्याची पिल्ली आहेत. मागालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली ती पिल्ली पाहिजे म्हणून. तर समोर पाहू शकता या क्वालिटीमध्ये पिल्ली भेटतील तुम्हाला. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता व्यापाऱ्याची या या साईडला शेळ्या असतात. समोर पाहू शकता मित्रांनो परभणीचे लंगोटी बाळू लंगोटी व्यापारी यांची दावणीची शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता. भाऊ सौदा झाला का एखादा मोठा? नाही झाला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
किंमत नाही, आज फक्त बाजार दाखवायचा.
पाजून घ्या पिले चौदा हजार बोला तुम्ही पिले पाजून घ्या सर. बकरे होता दादा, तसं कसं होईल?
घ्या त्याचा फोटो घ्या याचा.
तर मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याच्या संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व्यापाऱ्याचा पण शेळ्या दाखवतो मित्रांनो, पाहू शकता समोर. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही दावण मित्रांनो बाळू लंगोटे परभणीची दावण आहे मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बा- शेळी बाजारामध्ये असतात. नंबर दिलेला आहे मागील व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जाऊन फोन लावू शकता. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो, एक नंबर आहे. शेळ्या गावरान शेळ्या आहेत संपूर्ण, पिल्लेवाली आहेत, दुध दुधाचे आहेत, स- गाभण पण शेळ्या भेटतील मित्रांनो या दावणीला. पाहू शकता मित्रांनो समोर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत.
माणसाला आमच्या मनामध्ये पसंत आली तर घ्यायची.
त्याची किंमत लोकांना सांगायला पाहिजे सर.
पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आता रोडवर मित्रांनो शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत, त्या ठिकाणी शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आणि या हे संपूर्ण दावण आहे व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो. कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
दगडावर पिळलं होतं काय? कच्चं दूध पिळलं होतं का दगडावर? दादा, हे पाठ बकरा हिला शेळी भारी आहे, चांगल्या क्वालिटी शेळी आहे.
काय सांगली किंमत तिची?
या इकडे अलीकडे. शेळीची किंमत आहे पहा बत्तीस हजार रुपये सांगायला, सांगण्याला बत्तीस हजार आहे, पण भावामध्ये व्यवहारामध्ये कमी रमी होऊन जाईल.
हा हा तर किती वित्याचं आहे?
हिला आता हे तिसरं एक चालू आहे तिथं.
तिसरं वीस चालू आहे मित्रांनो. बत्तीस हजार किंमत सांगाल तर व्यवहारामध्ये कमी कमी रमी होईल किंमत. तुमचा फोन नंबर सांगा.
तिला मागायलेत पा पंचवीस हजारला, मी सोडली अठ्ठावीस हजारला.
पंचवीस हजार मागायला मित्रांनो, अठ्ठावीस हजारपर्यंत सोडणार आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.